नमस्कार, मी वंदना पवार माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी हे आज बनवणार आहे इडल्या. इडल्यासाठी मी दोन वाटी तांदूळ काल भिजू घातले होते, मस्त असे हे फुलून आले आणि त्याच्याबरोबर अर्धी अर्धी पाऊण वाटी ही उडदाची डाळ, तिला पण काल भिजू घातलं होतं, तरी बारा तास मस्त हे छान आता हे भिजून आले. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. सगळं वाटण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असं मस्त फिरून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण हे आता लगेच फिरून घेऊ. हे बघा, हे असं मस्त आपल्याला असं बारीक फिरून घ्यायचं आहे. हे बघा, असंच आपल्याला टेक्चर पाहिजे त्याचं. असं छान आता हे फिरून घ्यायचं, आपण सगळं फिरून घेऊ. एका पातेल्यात ते असं ओतून घेऊ. हे बघा, आता आपण हे सगळं असं असंच आपल्याला एकदम घट्ट घट्टच पाहिजेत इडल्यासाठी, असंच फिरून घ्यायचं आहे. ही डाळ पण आपण अशीच फिरून घेऊ. हे बघा, ही आपली डाळ आपण अशी आता ही मस्त बारीक होऊन आली आहे. आता हे आपण मिश्रण एकत्र करून घेऊ. आता याला आपण असं मस्त हे फेटून घेऊ. असं हे मस्त आपल्याला हे मिश्रण एक एक जीव करून घ्यायचं आहे. असं छान असं याला फेटून घेऊ. हे बघा, आता हे छान असं आपण हे दोन मिनिटं असं फेटून घेतला की आता आपण मीठ घालू एक चमचभर. याच्यात आपण हे चमचभर मीठ घालू, पुन्हा हे फेटून घेऊ. आता आपल्याला हे सात ते आठ तास आपल्याला असं हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे चांगलं असं हे मिश्रण एकजीव होऊन असं फुलून येईल. मग आपल्याला इडल्या बनवायला खूप मस्त अशा मऊ एकदम जाळीदार इडल्या बनवून तयार होतात याच्या. आता याला आपण असं झाकून ठेवून देऊ.
जरासं ताट झाकून. हे बघा आपलं आता हे मस्त असं बेटर आपलं हे आता तयार झालं. रात बारा तास रात्रभर मी हे असंच मस्त ठेवून दिलं होतं. चला आता आपण इडल्या तयार करू. आपल्या इडली पात्रातले हे याला आता ब्रशच्या सहाय्याने आपण थोडं थोडं तेल लावून घेऊ. सगळ्या तिन्ही पात्राला आपण हे असं जेवढे तुमच्याकडे असतील पात्र, कोणाकडे चारचं असते, कोणाचं सहाचं असते, कोणाचं पाचचं असते. आता हे असंही आपल्याला मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त कडेपर्यंत नाही भरायचं आपल्याला. मी रात्रीच्यात मीठ घातलं होतं म्हणून मी आता मीठ टाकलं नाही. जर तुम्हाला मीठ हवं लागलं पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात टाकू शकता दुसऱ्या दिवशी, पण मी रात्रीच टाकून ठेवलं होतं भिजायसाठी चांगलं. चला आता आपण हे मी उकळायला पाणी ठेवलं आहे, त्याच्यात आता हे आपल्याला स्टँड बरोबर एकावर एक ठेवून द्यायचे. आता आपलं पाणी असं हे मस्त छानसं बॉईल झालंय. आता याच्यात आपण हे एकावर एक स्टँड ठेवून देऊ. एक आपण हे स्टँड बराबर आतमध्ये ठेवून देऊ. याच्यावर हे असं झाकण लावून फ्लेमवर वीस मिनिटं आपल्याला बराबर टायमर लावून ठेवायचा आहे. मग वीस मिनिटानंतर आपण चेक करू. आता आपल्या इडल्या होईपर्यंत आपण सांबार करून घेऊया. सांबारसाठी मी हे कुकरात अर्धी वाटी डाळ मस्त धुवून घेतली आहे. एक टोमॅटो घेतला आपला, दोन ह्या शेंगा घेतल्या शेवग्याच्या, हे लौकी घेतली म्हणजे दुधी भोपळा आपला अर्धा चिरून घेतला आहे आणि कांदा घेतला एक छोटासा. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून याच्यात चार पाच शिट्ट्या काढून घेऊ. एकदम गाळ आपल्याला डाळ शिजून घ्यायची आहे. याच्यात आपण पाणी घालू. याच्यात आपल्याला या सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. सगळ्या आपल्या भाज्या टाकून झाल्या. त्याच्यात आपल्याला एक चमचभर हळद घालायची आहे आणि एक चमचभर मिरची टाकायची आहे. याला आपण आता झाकण लावून चार पाच शिट्ट्या काढून घेऊ.
याला आता आपण झाकण लावू आणि चार पाच शिट्टी आता याच्या काढून घेऊ. मस्त आपल्याला गाळ हे डाळ शिजून घ्यायची. दहा मिनटं आता आपले झालेले आहेत. तर आता आपण पाहू. हे बघा, आपण चाकू छान अशा ह्या आता झालेल्या आहेत आपल्या, अलगद निघून येतात आता ह्या मस्त. ह्या आता आपल्या थंड होऊ देऊ आपण आधी, नंतर आपण याला काढू. लगेच याला आपण काढून घेऊन दुसरं बेटर याच्यात ठेवून देऊ. हे बघा, आता थोडं थंड वाफ जाऊ द्यायची, लगे मस्त या अलगद ह्या निघून येतात. त्या चमच्याच्या साहाय्याने हे मस्त अशा काढून घ्यायच्या. हे बघा, मस्त यानं जाळी धरली. हे बघा, हे अलगदच निघून येतात. हे बघा, छान झालं. हे बघा, जाळी सगळ्याला परफेक्ट जाळी आली आहे खाली. हे बघा, सगळे आपल्या इडल्या आता ह्या काढून झाल्या. हे बघा, आपल्या ह्या सगळ्या आता इडल्या आपण एका ह्याच्यात काढून घेतल्या. आता आपण सांबारला आपण तडका देऊ. सांबारची डाळ आपली शिजून तयार झाली. हे बघा, हे बघा, आपली सांबारची डाळ मस्त ही अशी आता ही तयार झाली. मस्त आता ही अशी थोडीशी अशी घोटून घ्यायची, म्हणजे ते एकदम बारीक होऊन येते. थोडीशी अशी फिरवून घेतली की ही घरची डाळ आहे माझी, दुकानची नाही आहे. चला आता याला आपण तडका लावू. एका कढईत आपण तेल टाकलंय. आता तेल तपल्यानंतर यात टाकू आपण एक चमचभर मोहरी, जिरं, कुटलेला लसण, दोन तीन हिरव्या मिरच्या, लाल असल्या तर लाल टाकल्या तरी चालते. याला आपण थोडंसं लाल होईपर्यंत फिरवून घेऊ.
त्याच्यात आपण आता कढीपत्त्याची पानं, थोडासा कोथिंबीर आणि सांबार मसाला. आता आपण हे असं फिरवून घेऊ. लगेच यात आपल्याला हे डाळ टाकून घ्यायची. एक चमचभर मीठ, चवीनुसार मीठ घाला. आता यात थोडंसं आपण पाणी घालून असं पतलं मस्त असं याला याची उकळी काढून घेऊ. दोन मिनटं उकळी काढून घेऊ. झाला आपला सांबार रेडी मस्त. हे बघा, आता आपण सर्व करू इडल्या. हे बघा, आपल्या मस्त इडली आणि सांबार बनवून तयार झाला. नक्की कळवा कसा झाला ते. लाईक सबस्क्राईब जरूर करा. बघा मी तोडून दाखवते बघा, छानशी अशी बघा आपली डाळ इडली सॉफ्ट सॉफ्ट मस्त अशी झाली. हे बघा.